चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आजच्या भागामध्ये आपण मागणीची लवचिकता, मागणीची लवचिकता या धड्याच्या शेवटच्या भागाला अभ्यास करता. शेवटच्या भागाचा अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो, एक आपला शेवटचा टॉपिक राहिला आहे, ज्याला आपण म्हणतो मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व. बघा, मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व, मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व आपण या ठिकाणी अभ्यासून राहिलेलो आहोत. आपण आतापर्यंत या जो मागणीची लवचिकता आहे, या मागणीच्या लवचिकता धड्यामधून अनेक भागाचा आपण अभ्यास केलेला आहे. आता मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व नेमके काय आहे? कारण आपण मागणीची लवचिकता हा धडा तर शिकून घेतलेला आहे, म्हणजे अनेक भाग याच्यामधले आपण शिकले आहेत. त्याच्यामधला किंमत लवचिकता असो, बरोबर आहे, नंतर बिंदू पद्धत असो, बिंदू पद्धतीमध्ये रेषीय पद्धती असो, अरेषीय पद्धती असो, असे अनेक अनेक भाग अभ्यासले. पण आपण जो मागणीची लवचिकता जो धडा शिकून राहिलो, याचं नेमकं महत्त्व काय आहे, याचं नेमकं इम्पॉर्टंट काय आहे, हा धडा जर आपण शिकलो तर कोणाकोणाला फायदा होणार आहे, कोणाकोणाला तोटा होणार आहे, किंवा हा धडा शिकल्याने आपल्याला काय बोध होणार आहे, याची सर्व माहिती आपण या मागणीची लवचिकतेचे महत्त्व या पॉईंटच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व याचे 5 पॉईंट अभ्यासणार आहोत. किती पॉईंट अभ्यासणार आहोत? 5 पॉईंट अभ्यासणार आहोत. आणि 5 पॉईंट अभ्यासत असताना आपण त्याचं एक कोडिंग केलेलं आहे. काय केलं आहे? कोडिंग केलं आहे. मग कोडिंग कोणतं केलं आहे? तर बघा, याचा कोडिंग तुम्ही लिहून घ्या, लक्षात ठेवा. प्रश्न आला तर विद्यार्थी मित्रांनो, हा 4 मार्क आहे, आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारू शकते. काय आहे कोडिंग? सावी, सावी उटुशा नाही वाटत, सावी उटुशा नाही वाटत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण असा एक कोट केला आहे आणि या कोटमध्ये आपले एकूण 5 महत्त्व या ठिकाणी दिलेले आहेत. त्या 5 महत्त्वाचा आपण आजच्या भागामध्ये अभ्यास करणार आहोत. तर बघा, याच्यामधलं पहिलं महत्त्व कोणतं आहे? ते पहिलं महत्त्व आपण पाहणार आहोत जे 6 वरून तयार होत आहे. कोणतं? 6 वरून. त्याचं नाव आहे सार्वजनिक सुविधा. सार्वजनिक सुविधा.
आता बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक सुविधा कशाला म्हणायचं? सार्वजनिक सुविधा तर ज्या सुविधा सर्वांसाठी खुल्या केलेल्या असतात, ज्या सुविधा कोणासाठी खुल्या केलेल्या असतात? सर्वांसाठी खुल्या केलेल्या असतात, अशा सुविधांना आपण सार्वजनिक सुविधा असे म्हणतो. मग सार्वजनिक सुविधा विद्यार्थी मित्रांनो कोण पुरवत आहे? तर सरकार पुरवते. कोण पुरवते? सरकार पुरवते, ज्याला आपण शासन सुद्धा म्हणत असतो. बरोबर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व हे सरकारसाठी, शासनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण शासन स्तरावरून म्हणजे सरकारी स्तरावरून अनेक पद्धतीच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. कुठं पोहोचवल्या जातात? लोकांपर्यंत. बघा, शासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत, अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत विद्यार्थी मित्रांनो, शासन हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. मग लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असताना शासन अनेक पद्धतीच्या योजनांचा अभ्यास करते की सर्वात जास्त सोयीसुविधेची कोणत्या लोकांना गरज आहे किंवा अशा कोणत्या सोयी आहेत की ज्याची लोकांना गरज आहे आणि ज्या गरजेची किंवा ज्या योजनेची लोकांना जास्त गरज आहे अशा अनेक योजना ज्याला शासन अनुदान देत असते किंवा त्या योजना शासन स्वतःकडे ठेवत असते. त्याच्यामधली विद्यार्थी मित्रांनो ही एक आहे, ते म्हणजे कोणती? रेल्वे. ही कोणती आहे? रेल्वे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा ज्या रेल्वेचा वापर आहे, जो रेल्वेचा वापर आहे, हा रेल्वेचा वापर सामान्य जनतेपासून, बघा सामान्य जनतेपासून तर जे हाय लेवलचे लोक आहेत, जे हाय लेवलचे लोक आहेत हे सर्व लोक याचा वापर करत असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे रेल्वे आहे ह्या रेल्वेच्या तिकिटात तुलनेनं कमी असतात. जर तुम्ही विमानाच्या तिकिटा चेक केल्या, बसेसच्या तिकिटा चेक केल्या, या दृष्टिकोनातून या रेल्वेच्या तिकिटा कमी असतात. नंतर समजा आपल्याला लांब प्रवास करायचा आहे, दूरपर्यंत जायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा याचा जो खर्च आहे हा कमी येत असतो. आणि त्याच्यामुळं जे सामान्य लोक आहेत, किंवा जे रिच लोक आहेत, हे सर्व लोक या रेल्वेचा वापर विद्यार्थी मित्रांनो स्वतःसाठी करत असतात. या रेल्वेच्या किमतीमध्ये थोडी बहुत जरी बदल झाली, रेल्वेच्या किमती म्हणजे तिकिटामध्ये थोडी बहुत जरी बदल झाली तरी विद्यार्थी मित्रांनो या प्रवासावर जास्त काही परिणाम होत नाही. होते का? नाही. आणि याच्यापासून शासनाला उत्पन्नसुद्धा मिळत असते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी शासन सार्वजनिक सोयीसुविधा पुरवत असते, त्या सार्वजनिक सोयीसुविधा पुरवत असताना त्याला या अनेक घटकांचा अभ्यास करावा लागत असते की रेल्वे आपल्याला परवडेल की नाही, रेल्वेमधून किती प्रॉफिट मिळेल, आहे ना. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला म्हणजे शासनाला सुद्धा सार्वजनिक सोयीसुविधा करताना या मागणीच्या लवचिकताचा किंवा मागणीच्या लवचिकतेचा अभ्यास करावा लागतो. हा आपला पहिला पॉईंट झाला.
आपण दुसरा पॉईंट अभ्यासणार आहोत. दुसरा पॉईंट म्हणजे कोणता? बघा, हा साम व्ही, व्ही म्हणजे कोणता? विदेशी व्यापार. विदेशी व्यापार. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, विदेशी व्यापार आता कशाला म्हणायचं? विदेशी व्यापार, विदेशी व्यापार आपण जनरली कशाला म्हणतो? समजा एक कसं आहे, एक देश आहे, एक हा काय एक देश आहे, हे या देशाची सीमा आहे, हे देशाची काय सीमा. ज्यावेळी या सीमेच्या अंदर, ज्यावेळी या सीमेच्या अंदर व्यापार होत असेल, त्याला कोणता व्यापार म्हणायचा आपण? देशी व्यापार. कोणता? देशी व्यापार. म्हणजे देशातल्या देशात होणारा व्यापार म्हणजे देशी व्यापार. ज्यावेळी आपण हे देशाची सीमा ओलांडून, बघा देशाची सीमा ही सीमा आहे, हे देशाची सीमा ओलांडून आणि इतर देशामध्ये जातो, इतर देशामध्ये जातो आणि व्यापार करतो, याला म्हणायचा विदेशी व्यापार. याला कोणता व्यापार म्हणायचा विद्यार्थी मित्रांनो? विदेशी व्यापार. आणि या विदेशी व्यापारामध्ये आपण काय करत असतो? आयात आणि निर्यात अशा दोन पद्धतीनं आपण व्यापार करत असतो. आयात म्हणजे का? तर इतर देशातला माल आपल्या देशात आणणे. निर्यात म्हणजे का? आपल्या देशातला माल इतर देशामध्ये नेणे. मग विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी बघा आयात निर्यातीचे व्यापार होत असतात, आयात निर्यातीचे व्यापार एक तर सरकार करत असो किंवा सामान्य जनता करत असतो, है ना, किंवा जे मोठमोठे व्यावसायिक लोक आहेत ते लोक आयात निर्यातीचे व्यापार करत असतात किंवा शासन करत असते. मग आयात निर्यात कोणत्या वस्तूची नेमकी केली जात असते? अशा वस्तू की ज्या दुसऱ्या देशात भेटत नाही पण आपल्या देशामध्ये आहेत. म्हणजे अशा वस्तू ज्या आपल्या देशामध्ये आहेत पण दुसऱ्या देशामध्ये नाही, अशा वस्तूची आपण निर्यात करून ज्या वस्तू दुसऱ्या देशात आहेत आणि आपल्या देशामध्ये नाही आहेत अशा वस्तूंची आपण आयात करून, अशा आणखी विद्यार्थी मित्रांनो वस्तू की ज्या दोन्ही देशामध्ये वस्तू तयार होते. एखादी वस्तू आपल्या देशामध्ये 50 रुपयाला तयार होते, दुसऱ्या देशामध्ये तेच वस्तू 100 रुपयाला तयार होते. दुसऱ्या देशाला वस्तू उत्पादन करणं परवडत नाही कारण त्याला खर्च जास्त येत आहे. अशा वेळी हे लोक आयात करतील. एखादी वस्तू या देशामध्ये 60 रुपयाला तयार होत आहे, आपल्या देशामध्ये तेच वस्तू 120 रुपयाला तयार होत आहे. आपल्याला उत्पादन करणं परवडलं नाही, आयात करणं परवडल. व्यापारी लोकांना म्हणा किंवा सरकारला म्हणा, या अशा आयात निर्यातीमध्ये कोणत्या वस्तू महाग आहेत, कोणत्या वस्तू स्वस्त आहेत याचा अभ्यास करण्यासाठी या मागणीच्या लवचिकतेचं सहाय्य ठरत असते. शासन काय करते? मागणीच्या लवचिकतेच्या माध्यमातून किंवा व्यापारी लोक या मागणीच्या लवचिकतेच्या माध्यमातून आयात निर्यात धोरण ठरवत असते की समजा एखादी वस्तू विदेशामध्ये तयारच नाही होत आहे, ते फक्त आपल्याकडेच आहे, अशा वस्तू दुसऱ्या देशाला घ्यास लागेल. मग अशा वस्तूच्या किमती विद्यार्थी मित्रांनो संबंधित देश वाढवत असतो, भाववाढ करत असतो वस्तूवर, आणि ज्या देशाकडे त्या वस्तू नाही आहेत त्यांना त्या घ्याव्याच लागतात. पण अशा वस्तू ज्या आपल्या देशामध्ये आहेत, दुसऱ्या देशामध्ये आहेत, आपण थोड्याशा कमी पैशामध्ये उत्पादित करू शकतो, दुसरे देश जास्त जास्त पैशामध्ये उत्पादित करू शकते, अशा वस्तूवर आपण जास्त किमती वाढवू शकत नाही. मग या गोष्टी जर आपल्याला माहीत पाहिजे असेल तर त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मागणीच्या लवचिकतेचं महत्त्व किंवा मागणीची लवचिकता कशी कमी जास्त होते याची सुद्धा माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. दोन पॉईंट विद्यार्थी मित्रांनो कंप्लीट झाले. आपण तिसऱ्या पॉईंटकडे वळू. बघा, आपण तिसऱ्या पॉईंटकडे वळणार आहोत आता. तिसरा पॉईंट म्हणजे कोणता? तिसरा पॉईंट उत्पादकांसाठी उपयुक्त. आता उत्पादक म्हणजे कोण? कशाला म्हणजे उत्पादक? तर जे व्यक्ती वस्तू तयार करतात, जे व्यक्ती काय करत असतात? वस्तू तयार करत असतात. या वस्तू तयार करणारा जो व्यक्ती आहे याला काय म्हणायचं आपण? उत्पादक. काय म्हणजे याला? उत्पादक. आता विद्यार्थी मित्रांनो, जो उत्पादक व्यक्ती आहे त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मागणीची लवचिकता त्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. एखादा व्यक्ती समजा वस्तू तयार करताय, वस्तू उत्पादित करताय आणि वस्तू उत्पादित करताना त्याला हे माहीतच नसेल की या प्रकारच्या वस्तू व्यवसायामध्ये किती आहेत, या पद्धतीच्या वस्तूला कुठं मागणी येणार आहे, या पद्धतीच्या वस्तू आपण किती उत्पादित केल्या पाहिजे, अशी यांना कोणतीही माहिती नाही घेतलं आणि यांना समजा वस्तू तयार केल्या आणि तशा वस्तू जर मार्केटमध्ये अनेक असतील, तशा वस्तू समजा मार्केटमध्ये अनेक असतील, समजा एखाद्या व्यक्तीने आता संत्री पिकवले, काय पिकवले? संत्री पिकवले आणि मार्केटमध्ये बऱ्याच लोकांनी या संत्र्याचं उत्पादन केलं असेल, तर विद्यार्थी मित्रांनो बाजारामध्ये बघा, बाजारात संत्र्यांची जे किंमत लागेल ना त्या किमतीलाच आपल्याला आपली वस्तू विकायला लागेल. समजा मार्केटमध्ये 40 रुपये किंवा 100 रुपये किलोनं संत्रे विकत आहेत, तुम्हालाही 100 रुपये किलोनं द्यावं लागतील. तुम्ही जर म्हटलं की आमचे संत्रे स्टँडर्ड आहेत, 150 रुपये किलोनं घ्या, लोक जास्त तुमचे संत्रे घेणार नाही, लोक दुसऱ्याचे संत्रे घेतील. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे उत्पादक लोक आहेत, उत्पादक लोकांना मागणीच्या लवचिकतेचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी मागणीच्या लवचिकतेचा अभ्यास केला की कोणत्या वस्तूला किमतीचा परिणाम जास्त होतो, अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या वस्तूची किंमत जर कमी झाली तर मागणी बदलते, अशा अनेक घटकांचा जर त्यांना अभ्यास केला तर विद्यार्थी मित्रांनो, तो उत्पादकासाठी अत्यंत सहाय्यक ठरणार आहे. उत्पादकांना काय केलं पाहिजे? वस्तूचं उत्पादन करत असताना, कोणती वस्तू उत्पादन करत असताना ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या लोकांना आवश्यक आहेत, ज्या लोक खरेदी करतात आणि ज्या बाजारामध्ये जास्त मिळत नाही, ज्या जास्त मिळत नाही पण गरजेच्या आहेत, लोक ज्या वस्तू घेतात, अशा वस्तूचं आपण काय केलं पाहिजे? उत्पादन केलं पाहिजे. अशा वस्तूचं उत्पादन केल्याने आपल्याला काय मिळणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नफा जास्त मिळेल, आपल्याला फायदा जास्त मिळेल. कसा नफा जास्त मिळेल, कसा फायदा जास्त मिळेल? कारण आपण ज्या वस्तू उत्पादित करणार आहोत त्या मार्केटमध्ये असतील का? नाही. आणि मार्केटमध्ये समजा वस्तू नाही आहेत तर त्या वस्तू ज्यावेळी आपण लोकांना विकून तर आपल्या मताच्या किमती विद्यार्थी मित्रांनो मिळतील आणि उत्पादकासाठी ते फायदेशीर ठरणार आहे. म्हणून कोणत्या उत्पादकानं मागणीच्या लवचिकतेचा अभ्यास केला पाहिजे आणि नंतरच कोणत्या वस्तूचं उत्पादन केलं पाहिजे. पॉईंट 3 क्लिअर झाले. चौथा पॉईंटवर आपण जातो. चौथा पॉईंट कोणता बघा, चौथा पॉईंट नंबर 4, उत्पादन घटकांसाठी, उत्पादन घटकांसाठी उपयुक्त. आता बघा, उत्पादन घटक, उत्पादनाचे अर्थशास्त्रीय दृष्ट्या 4 घटक आहेत. म्हणजे अर्थशास्त्र उत्पादनाचे 4 घटक मानते. उत्पादनाचे किती घटक? 4 घटक आहेत उत्पादनाचे. 4 घटक कोणते आहेत? सर्वात पहिला आहे भूमी. सर्वात पहिलं कोणता आहे? भूमी. याच्यावर काय मिळते? खंड. नंतर आहे श्रम. श्रमावर काय मिळते? वेतन. तिसरं कोणतं आहे? भूमी, श्रम, भांडवल. या भांडवलावर काय मिळत असते विद्यार्थी मित्रांनो? व्याज. आणि चौथा कोणता आहे? संयोजक. संयोजक, या संयोजकाला काय मिळत असतो? नफा. हे उत्पादनाचे 4 घटक झाले आहेत. बघा, लक्ष ठेवा, अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्पादन घटकावर आपल्याला एक प्रश्न विचारला होता की उत्पादनाचे कोणते घटक आहेत?
गटात न बसणारा शब्द शोधा. एक तर भूमी, श्रम, भांडवल आणि संयोग या चाराच्या विचाराल किंवा खंड, वेतन, व्याज आणि नफा या चार घटकावर तुम्हाला प्रश्न विचारू शकते. विद्यार्थी मित्रांनो, बघा, उत्पादन घटकासाठी का बरं उपयुक्त आहे? मार्केटमध्ये बघा, एक बाजार आहे, एक बाजार आहे आणि या बाजारामध्ये वस्तू का होत आहे? उत्पादित होत आहे. वस्तू का होत आहे? उत्पादित होत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे बाजारामध्ये उत्पादित होणारी वस्तू तयार करण्यासाठी जे काही उत्पादनाचे घटक आहेत, जे काही उत्पादनाचे घटक आहे, याच्याकडं कौशल्य आहे. यांच्याकडं काय कौशल्य आहे? म्हणजे या व्यक्तीसारखे व्यक्ती त्या बाजारामध्ये वस्तूचं उत्पादन करणारे आहेतच नाही. बाजारामध्ये जे वस्तू उत्पादित होत आहेत, ते वस्तू उत्पादित करणारे जे काही उत्पादनाचे घटक आहेत ते काही व्यक्तीकडे आहेत, त्यांच्याकडे कौशल्य आहेत. हे कौशल्य दुसऱ्या कर्मचाऱ्याकडे नाही आहेत आणि तसे कर्मचारी त्या एरियात सुद्धा नाही आहेत. अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो, अशा वेळी जो उत्पादित करणारा व्यक्ती आहे, म्हणजे जो वस्तूचं उत्पादन करून राहिला, जो वस्तूचं उत्पादन करून राहिला, या व्यक्तीला हे कर्मचारी का करावं लागतील? टिकवून ठेवावं लागतील. का करावं लागतील? टिकवून ठेवावं लागतील. कारण याने जर समजा टिकवून ठेवले नाही, हे सोडून जातील आणि हे जर सोडून गेले तर हा व्यवसाय बंद होणार. व्यवसाय होणार बंद. आणि व्यवसाय बंद नाही झाला पाहिजे याच्यासाठी उत्पादन घटकांचे जे काही मोबदले आहेत, उत्पादन घटकांचे जे मोबदले आहेत यांच्यामध्ये वेळेवेळेला वाढ करावं लागेल. वेळेवेळेला का करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो? वाढ करावं लागेल. यांना वेळोवेळेला वेगवेगळे भत्ते द्यावं लागेल आणि यांना खुश ठेवावं लागेल, तर हे टिकून राहतील. अशी परिस्थिती आहे की बाजारामध्ये ज्या काही वस्तू उत्पादित होत आहेत, वस्तू काय होत आहेत? उत्पादित होत आहेत आणि उत्पादित करणारे जे घटक आहेत, म्हणजे उत्पादनाचे घटक आहेत, समजा हे मुबलक प्रमाणात आहे, मुबलक प्रमाणामध्ये आहेत, म्हणजे अनेक व्यक्ती व्यवसायामध्ये तसं काम करणारे आहेत. उत्पादक का म्हणाल, तू नाही काम करत तर दुसरा कर्मचारी ठेवीन, बरोबर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाचे घटक याच्यासाठी सुद्धा मागणीची लवचिकता आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपण जे वस्तू उत्पादित करतो तिला कशी मागणी आहे हे जर आपण समजून घेतलं तर निश्चितच उत्पादन घटकासाठी सुद्धा ते फायदेशीर होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, याच्यामधला आपण शेवटचा पॉईंट अभ्यासतो आहोत. याच्यामधला आपण आता शेवटचा पॉईंट अभ्यासतो आहोत. शेवटचा पॉईंट म्हणजे कोणता? तर बघा, शेवटचा पॉईंट तो म्हणजे शासनासाठी, शासनासाठी उपयुक्त, शासनासाठी उपयुक्त. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जो एखादा देश चालवण्यासाठी ज्या व्यक्तीच्या हातामध्ये किंवा ज्या प्रतिनिधीच्या हाती सत्ता देतो त्याला आपण म्हणतो शासन. त्याला काय म्हणतो आपण विद्यार्थी मित्रांनो? शासन. हे शासन का करत असते? तर शासनाची मेन जबाबदारी असते की आपला देश चालवणे. काय चालवणे? देश चालवणे. मग देश चालवत असताना आपल्याला काय करावं लागते? तर देश चालवत असताना विद्यार्थी मित्रांनो, देश चालवत असताना वेगवेगळ्या सुविधा द्याव्या लागतात. वेगवेगळ्या का द्याव्या लागतात? सुविधा. मग कोणत्या कोणत्या सुविधा आहेत? तर त्याच्यामध्ये तुमचे रस्ते आले, बरोबर आहे, दवाखाने आले, नंतर शिक्षण आलं, नंतर काय आलं? शिक्षण आलं, बरोबर आहे. नंतर इतर सुविधा, इतर सुविधा, अशा अनेक पद्धतीच्या सोयीसुविधा या शासनाकडून दिल्या जात असतात. ह्या सर्व कोणाला देत आहेत? या ज्या सुविधा आहेत या सर्व सुविधा कोणाला देत असतात? लोकांना. कोणाला देत असतात? लोकांना या सर्व सोयीसुविधा देत असतात. मग लोकांना ज्यावेळी शासन विविध सोयीसुविधा देत असते अशा वेळी या सोयीसुविधा काही फुकट मिळत असतील का? नाही. सोयीसुविधा देण्यासाठी आपल्याला काय लागते? पैसा. आपल्याला काय लागते? पैसा. मग पैसा मिळवायचा कुठून? शासन पैसा आणेल कुठून? कुठून आणेल शासन पैसा? तर शासन काय करत असते? शासन काय करत असते विद्यार्थी मित्रांनो? कर आकारत असते. काय आकारत असते? कर. कर कोणावर आकारते? लोकांवर. लोकांवर किंवा जनतेवर काय आकारत असते? कर. आणि या कराच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो, कराच्या माध्यमातून जो काही शासन आहे या शासनाला काय मिळत असते? उत्पन्न मिळत असते. कराच्या माध्यमातून शासनाला काय मिळत असते? उत्पन्न मिळते. आणि या उत्पन्नाच्या माध्यमातून शासन ज्या विविध सोयीसुविधा आहेत या लोकांपर्यंत पोहोचवत असते. ठीक आहे. मग शासन का करत असते की आपल्याला जास्त कर कोणत्या घटकापासून मिळणार आहे, जास्त कर कोणत्या घटकापासून मिळणार आहे, अशा वस्तूंचा शासन शोध घेत असते. आणि त्या वस्तू म्हणजे ज्या वस्तूपासून आपल्याला जास्त टॅक्स मिळणार आहे, जास्त कर मिळणार आहे, अशा वस्तूची मागणी किती लवचिक आहे हे शासन तपासत असते आणि त्या वस्तूवर टॅक्स लावत असते. आपल्या देशामध्ये अनेक वस्तू आहेत, जसं दारू, जसं काय दारू. विद्यार्थी मित्रांनो, दारूची किंमत वाढली तरी लोक खरेदी करत असतात, कारण दारू काय आहे? हे एक व्यसनाची वस्तू आहे. कोणती वस्तू आहे? व्यसनाची वस्तू आहे. आणि ज्या ज्या व्यसनाच्या वस्तू आहेत त्या त्या माणसाच्या कधीच सुटत नाही. सुटीन का? नाही. दारूची किंमत वाढली तरी लोक खरेदी करतात, पेतात.
मग शासन का करेल विद्यार्थी मित्रांनो, किंमत वाढू नये, वस्तूची किंमत वाढू नये, जर मागणी अलवचिक राहत असेल, म्हणजे मागणी आहे ते असेल, कमी होत नसेल, तर अशा वस्तूवर विद्यार्थी मित्रांनो शासन कर बऱ्यापैकी आकारत असते. याच्या माध्यमातून शासनाला सुद्धा उत्पन्न मिळत असते. अशा अनेक वस्तू आहेत की ज्याच्या माध्यमातून शासनाला उत्पन्न मिळत असते. मग शासन ज्यावेळी आपली करप्रणाली तयार करत असते त्यावेळी त्याला सुद्धा या मागणीच्या लवचिकतेचा सहाय्य घ्यावं लागत असते. म्हणजे अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या माध्यमातून आपण जास्त कर मिळवू शकतो, याचा अभ्यास करत असताना शासनाला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो मागणीच्या लवचिकतेचा फायदा होत असतो. समजलं? एकूण आपण 5 पॉईंट अभ्यासले. सावी उटुशा नाही वाटत तर ह्या येथून येथपर्यंत, सावी उटुशा येथपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपले 5 पॉईंट आहेत. 5 पॉईंट म्हणजे पहिला कोणता? एक सार्वजनिक सुविधा, दुसरा विदेशी व्यापार, नंतर उत्पादकांसाठी उपयुक्त, टू म्हणजे हा डबल उ समजायचा, उत्पादन घटकासाठी उपयुक्त आणि शासनासाठी उपयुक्त. समजले विद्यार्थी मित्रांनो? व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.